DAINIK LOKNYAY SANGHARSH, आवाज तुमचा, साथ आमची.
पालघर जिल्ह्यातील वसईत भाजप आयोजित कार्यक्रमादरम्यान महिला पत्रकारांवर गुंड प्रवृत्तीच्या व्यक्तींनी सार्वजनिक ठिकाणी छेडछाड, अश्लील हावभाव आणि अपमानकारक भाष्य केल्याचा धक्कादायक प्रकार घडला आहे. या दरम्यान जय श्रीरामच्या घोषणांनी वातावरण हादरले. उपस्थित पत्रकार दीपक कोटेकर यांनाही गुंडांनी धमकावले. या प्रकरणाविरोधात लोकशाही महिला संघटनेने मीरा भाईंदर पोलीस आयुक्त आणि राज्य गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे निवेदन सादर करून आरोपींना तात्काळ अटक व तडीपारीची मागणी केली आहे. संघटनेचा इशारा, महिलांवरील अत्याचार आणि पत्रकारितेवरील हल्ल्याविरोधात आम्ही रस्त्यावर उतरू. पालघर जिल्हा प्रतिनिधी सत्येंद्र मातेरा.
नमस्कार, मी लोकशाही महिला संघटना जिल्हा अध्यक्ष सीता जाधव, लालबावटा प्रणित. काल जो विरारमध्ये भाजपचा जाहीर सभा होती, त्या सभेमध्ये एका पत्रकाराला धक्काबुक्की करून एक जे का तिला वागणूक दिली, जे का तिच्या अंगाला स्पर्श करून त्या लोकांनी श्रीरामाच्या घोषणा वगैरे दिला, त्या गोष्टीचा आम्ही एक जाहीर निषेध करतो. आमच्या पक्षातर्फे आणि आमच्या लोकशाही महिला संघटनेतर्फे आम्ही त्याचा जाहीर निषेध करतो. ही इतकी लांछनास्पद गोष्ट आहे की एक महिला पत्रकार जर जेव्हा त्यांच्या स्टेजवर तिची बातमी त्यांच्या बातमी द्यायला जाते आणि तिला हे लोक देवाच्या नावाने घोषणा देऊन तिला अश्लील चाळे तिच्यावर करतात, हे कुठेतरी मनाला पटण्यासारखं नाही आहे. आणि त्या तिच्या मुलाखतीत, तिने दिलेल्या मुलाखतीत ती म्हणते की खासदार सॉरी आमदार जिथे दोन आमदार जिथे होते, एक लेडीज आमदार आणि एक जेंट्स आमदार, दोन आमदार तिथे असताना त्या लोकांनी हे सगळं पाहून ते लोक आपापल्या गाडीमध्ये बसून निघून गेले. महिला आमदार ज्या कोणी होत्या त्यांनी तिथे थांबून त्याचं निवारण करायला हवं होतं का, हे तुम्ही असं का करता म्हणून त्यांच्या कार्यकर्त्यांनी त्यांनी समजवायला हवं होतं का, हे तुम्ही करता हे चुकीचं करता, एका महिला पत्रकाराबरोबर तुम्ही जे अशी अश्लील चाळे करता आणि जे श्रीरामाच्या घोषणा वगैरे देता हे लांछनास्पद आहे आणि अत्यंत चुकीची गोष्ट आहे. आम्ही याचा जाहीर निषेध करतो.
विरार ह्या ठिकाणी भारतीय जनता पक्षाचा जो काही एक जाहीर कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता, त्या कार्यक्रमामध्ये एक महिला पत्रकार, त्याचबरोबर दीपक कोटेकर नावाचे एक पत्रकार आहे अतिशय धडाडीचे, हे काही पत्रकार त्या कार्यक्रमाची बातमी कव्हर करण्यासाठी त्या ठिकाणी गेले होते. परंतु त्या पत्रकारांनी काही प्रश्न विचारल्यानंतर दोन्ही आमदार गाडीत बसून निघून गेले. त्या पत्रकारांच्या प्रश्नाला उत्तर न देता त्यांना पाठ फिरवली आणि त्यानंतर त्या पत्रकारांनी तिथल्या उपस्थित असलेल्या कार्यक्रम आयोजकांना प्रश्न विचारले, उत्तर न देता जय श्रीरामची घोषणा देण्यात आली आणि त्या महिलांच्या स्त्री मनाला लज्जा उत्पन्न होईल अशी त्या महिला पत्रकाराला वागणूक देण्यात आली. त्या दीपक कोटेकर नावाच्या पत्रकारांच्या अंगावर धावून गेले, त्यांना धक्काबुक्की करण्यात आली आणि ह्या संदर्भात संबंधित पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल झालेला आहे. मात्र अजूनही एकाही आरोपीला अटक झालेली नाही. आता वसईच्या पत्रकारांचा सुरक्षिततेचा प्रश्न निर्माण होतो. त्याचबरोबर जर पत्रकारांसोबत अशा प्रकारची वागणूक दिली जात असेल आणि त्यांच्यासोबत जर असा प्रकार घडत असेल तर सामान्य जनतेचं काय?
मुळात प्रश्न असा आहे की बहुजन विकास आघाडीने गेल्या पस्तीस वर्ष ह्या वसई विरारमध्ये राज्य केलं आणि त्यावेळेला एकच घोषणा होती की वसई विकासवाल्यांची, बहुजन विकास आघाडीवाल्यांची गुंडगिरी मोडीत काढायची आहे आणि ही गुंडगिरी मोडीत काढण्याची जी लोक गोष्टी करत होते आज त्या लोकांनीच वसई विरारमध्ये गुंडगिरीची पद्धत वापरलेली आहे. आणि त्याच्यामुळे जर अशा पद्धतीने भारतीय जनता पक्षाची लोक करत असतील तर येत्या महानगरपालिका आणि पंचायत समिती, जिल्हा परिषदमध्ये सामान्य जनता यांची जागा दाखवल्याशिवाय यांना शांत बसणार नाही. आमच्या लोकशाही युवा संघटनेच्या वतीने, त्याचबरोबर महिला संघटनेच्या वतीने, आमच्या पक्षाच्या वतीने आज वसई तहसीलदार यांच्या मार्फत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, गृहमंत्री देवेंद्र फडणवीस आणि पोलीस आयुक्त ह्या लोकांना पत्र देण्यात आलेले आहे. आणि आमच्या पक्षाची ठाम भूमिका आहे, जर पत्रकारांवर अशा प्रकारचे हल्ले होत असतील तर अशा हल्लेखोरांवर तात्काळ अटक झाली पाहिजे आणि त्यांना वसई विरारमधून हद्दपार केलं जाते. आता वसई विरारच्या सामान्य जनता आणि आमच्या पक्षाच्या मनात एकच प्रश्न निर्माण झालेला आहे, ह्या लोकांवर प्रशासन कारवाई करेल की ही लोक भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ता असल्यामुळे ह्यांना संरक्षण दिलं जाईल? तर ह्यांच्यावर तात्काळ कारवाई झाली पाहिजे. नाही जर कारवाई झाली तर येत्या काही दिवसात आम्ही वसई विरारमध्ये ह्यांच्या विरोधात निषेध मोर्चा काढला जाईल.